या दोन महिलांच्या भांडणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. या दोन्ही महिला कोणी साध्या सुध्या महिला नाही, तर उच्चपदस्थ सरकारी अधिकारी आहे. तसंच हा प्रकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमात घडलाय. तर नेमकं झालं असं की नागपूरमध्ये 17व्या रोजगार मेळाव्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय मंत्री nitin gadkari उपस्थित होते. मात्र यावेळी भारतीय टपाल सेवेतील दोन महिला अधिकारी पंतप्रधान मोदी आणि गडकरींसमोर या कार्यक्रमात एकमेकींसोबत भिडल्या. कशावरून? तर केवळ एका खुर्चीवरून. या रोजगार मेळाव्यात पंतप्रधान मोदींनी 51,000हून अधिक तरुणांना नोकरी पत्र वाटली. या कार्यक्रमाला गडकरी व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्या बाजूला असलेल्या सोफ्यावर टपाल सेवेतल्या दोन महिला अधिकारी बसलेल्या होत्या. मात्र या सोफ्यावर केवळ एकच अधिकारी बसण्याची व्यवस्था होती. त्यांच्या नावाची पाटीही टेबलवर ठेवण्यात आली होती. मात्र टपाल सेवेतील एक महिला अधिकारी यांची बदली दक्षिण भारतातल्या एका शहरात झाली. मात्र अद्यापही त्यांनी मुख्यालय सोडलेलं नाही. त्यांच्या ठिकाणी दुसऱ्या एका महिला अधिकारी रुजू झाल्यात. मात्र रोजगार मेळाव्यामध्ये या दोन्ही महिला अधिकारी उपस्थित होत्या. यावेळी एकाच खुर्चीवर दोन्ही बसल्या. त्यावेळी दोघी एकमेकींना धक्के मारून त्या खुर्चीवरून उठवत होत्या. हा सर्व प्रकार व्यासपीठावर केंद्रीय मंत्र्यांच्या समोरच झाला. या संपूर्ण प्रकाराकडे पाहून केंद्रीय मंत्री nitin gadkari काहीसे वैतागले. त्यांनी तत्काळ आपल्या सहकाऱ्यांना सूचित करून परिस्थिती आटोक्यात आणली. कार्यक्रम काही क्षण थांबावा लागला. नंतर दोन्ही अधिकाऱ्यांना व्यासपीठावरून हटवण्यात आलं आणि कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात आला. मात्र सार्वजनिक कार्यक्रमात घडलेल्या या घटनेमुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.